नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? आता पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ खास करून महिलांसाठी आहे. तर मी जाणार आहे dadar मध्ये नक्षत्र मॉल येथे. नक्षत्र मॉलमध्ये फर्स्ट फ्लोअरवरती परी कलेक्शन नावाचं एक नवीन शॉप ओपन झालं आहे आणि तिथे खूप भारी भारी क्वालिटीचे ड्रेस आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि दादाचं ते नवीनच शॉप ओपन केलं आहे, त्याच्यासाठी मी त्याला शुभेच्छा देतो आणि आजच्या या ब्लॉगला सुरुवात करतो. आणि परी कलेक्शनमध्ये आणि नक्षत्र मॉलला कसं जायचं याचा ॲड्रेस मी तुम्हाला खाली दिला आहे, तर नक्की चेकआउट करा. चला तर मग जाऊया नक्षत्र मॉलमध्ये.
तर मित्रांनो, जर तुम्हाला नक्षत्र मॉलला यायचं आहे तर समोर जे दिसतंय ते आहे dadar waste railway station आणि हा रोडवर मी जिथे उभा आहे ते आहे रानडे रोडचा रोड आहे आणि रानडे रोडवरतीच तुम्हाला नक्षत्र मॉल पाहायला मिळणार आहे. आता आपण नक्षत्र मॉलच्या फ्रंट एंटर गेटवरती आहे. इथून आपल्याला सरळ आत जायचं आहे आणि समोर जे एलिव्हेटर आहे त्या एलिव्हेटरने आपल्याला वर जायचं आहे. एलिव्हेटरनी वर गेल्या गेल्या आपल्याला एक समोर एक गल्ली दिसणार आहे. समोरच एक गल्ली आहे. जसं एलिव्हेटर संपतो तसं एक समोरच एक गल्ली आहे. त्या गल्लीमधून आपल्याला सरळ जायचं आहे आणि जसं लेफ्ट टर्न मारायला पण वळतो त्याच्या आधीच तुम्हाला परी कलेक्शनचं शॉप पाहायला मिळणार आहे.
मित्रांनो, आता आपण आलो परी कलेक्शनमध्ये. तर आता आपल्यासोबत आहे परी कलेक्शनचा ओनर. दादा, तुझं नाव काय?
माझं सिद्धेश नाव आहे.
ओके, तर तुला कॉंग्रॅच्युलेशन सुरुवातीला नवीन शॉप ओपन केल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
दादाचं खाली पण होतं शॉप, ते तुमची त्याची पण व्हिडिओ बघितली असेल आणि दादाने आता स्वतःचं टाकलेलं आहे.
हो,
तर तुझ्या शॉपचं नाव आणि शॉप नंबर सांग ना एकदा.
आपल्या शॉपचं नाव आहे परी कलेक्शन.
ओके.
फर्स्ट फ्लोअर आहे, नक्षत्र मॉल, dadar waste. आणि शॉपचा नंबर आहे 71B.
Okay, तर आपल्या किती प्राईस रेंजपासून ते कितीपर्यंत आहे?
कुर्तीमध्ये आहे ना आपल्याकडे, कुर्तीमध्ये ना 400पासून प्राईस रेंज आहे आपल्याकडे, लास्ट 1000पर्यंत प्राईस रेंज आहे कुर्तीमध्ये.
ओके,
बाकी ड्रेसमध्ये आहे 1200 1300पासून लास्ट 2500 2600पर्यंत आहे.
काय काय म्हणजे काय काय आपल्या शॉपमध्ये? कुर्ती आणि
कुर्ती, ड्रेस, ते घागरा चोली येणार वन पीसमध्ये वगैरे भेटणार आपल्याकडे.
ओके, आणि लेगिन्स वगैरे.
लग्न लग्न फंक्शन लेगी पॅन्ट, बॉटम तर लेगी पॅन्ट नॉर्मली भेटणार आपल्याकडे.
ओके ओके, हां,
आणि लेगी पण लायरच आहे चांगल्या क्वालिटी, 4 वे.
ओके. तर दादा, तुझं दुकानाचं कार्ड आहे का? हे बघा, हे आहे परी कलेक्शनचं कार्ड आहे.
हे आपलं
जर तुम्हाला कोणते प्रोडक्ट म्हणजे ड्रेस पीस आवडले असतील तर इथे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, हे बघा. आणि खाली शॉपचा नंबर आणि हे पण दिला आहे ॲड्रेस, तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता ते.
ॲड्रेस वगैरे सगळं आहे.
तर दादाने आपल्या तुम्हाला ह्याच्या बघितलं असणार ब्लॉग तुम्ही, का आता त्यांनी स्वतःचा बिझनेस चालू केला आहे. तर सर्वांनी त्याला कॉंग्रेस बोला कमेंट बॉक्समध्ये. तर दादा, आता कितीपासूनचे दाखवतोयस कपडे स्टार्ट?
हे तुम्हाला 400 रुपयाचं आहे हा स्टार्टिंग ते कॅप्सूल प्रिंटमध्ये.
ओके,
याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या खूप साऱ्या प्रिंट भेटणार कलेक्शन.
ह्याला म्हणतात कॅप्सूल प्रिंट. ओके, हे कितीला बोलला?
हे 400 रुपयाला आहेत आपल्याकडे. ह्याच्यामध्ये खूप सारं कलेक्शन भेटेल.
400 रुपयाला आहे. कॅप्सूल प्रिंट याला बोलतात दोन्ही साईडला.
कॉटन बेसवरती आहे.
ओके, हे कॉटनमध्ये आहे. आणि यात किती कलर आहे?
ते कलर्स प्रिंट, खूप सारे प्रिंट्स वगैरे भेटणार.
ओके,
हे वेगवेगळ्या प्रिंट्स आल्या याच्यामध्ये, अशा वेगवेगळ्या प्रिंट्स भेटणार त्याच्यामध्ये.
ओके, या पॅटर्नमध्ये वेगवेगळे प्रिंट्स आहेत बघा.
पण येणार असं प्रिंट्स वगैरे भेटणार तुला खूप सारे त्याच्यामध्ये, प्रिंट्स भेटणार त्याच्यामध्ये.
हां, ओके, हे बघा, हे सर्व प्रिंट्स आहेत यामध्ये आणि खूप छान छान आहेत बघा.
म्हणजे अजून अजून वेगवेगळ्या व्हरायटी राहतात म्हणजे त्याच्यामध्ये.
ओके, हे साडे किती बोलला?
हे 400 रुपये.
400 रुपयाच्या रेंजमध्ये आणि खूप छान कलर्स आहेत हे बघा, पॅटर्न पण खूप छान आहे.
कपडा छान आहे आणि इस्त्रीची वगैरे गरज लागत नाही.
हां, ओके, म्हणजे इस्त्री करायची पण गरज नाही. आणि दादा कलरचा काय प्रॉब्लेम नाही ना?
कलर वगैरे काय प्रॉब्लेम, Washable washable, home wash.
वॉशेबल आहे ना? okay, वा वा, बघा हा एक ड्रेस आहे, कलर कॉम्बिनेशन प्रिंटेडमध्ये आहे.
हे पण छान डिझाईन डिजिटल प्रिंटमध्ये आहे. हे 500च्या रेंजमध्ये आहे.
हा कितीला?
हे 500च्या रेंजमध्ये आहे.
500 रुपयाला आहे बघा, पूर्ण फुल प्रिंटवाला आहे बघा.
पूर्ण बॅक साईड पण पूर्ण प्रिंट येणार त्याच्यामध्ये.
हे बघा.
नेकला थोडं वर्क पण येणार, नॉर्मल एम्ब्रॉयडरी टचअप येणार.
ओके, बघा नेकला पण वर्क केलेलं आहे. यामध्ये किती कलर भेटून जातील आणि प्रिंट?
याच्यामध्ये पण प्रिंट भेटणार फक्त तुम्हाला याच्यामध्ये, कलर्स वगैरे नाही भेटणार.
ओके, तुम्हाला ओके, फक्त प्रिंट चेंज होणार.
प्रिंट्स, हा प्रिंट्स वेगवेगळ्या भेटणार तुम्हाला त्याच्यामध्ये.
ओके, कलर चेंज नाही होणार, प्रिंट तुम्हाला वेगवेगळ्या भेटणार यामध्ये.
त्याच्यामध्ये पहा, हे पण एक प्रिंट आता ऑप्शन अवेलेबल.
ओके, हा बघा, हा एक कलर आहे, प्रिंट वेगळे आहे बघा.
ती एक प्रिंट त्याच्यामध्ये आहे.
हे बघा.
ह्याच्यात पण आपल्याला प्रिंट भेटणार वेगवेगळे असं
ओके,
येणार प्रिंट त्याच्यामध्ये.
वा वा, पण कलर छान आहे बघा. म्हणजे प्रत्येकाचे जे कलरचा जो म्हणजे बोलतात ना पॅटर्न, तो थोडा थोडा वेगळा आहे.
पण छान प्रिंट आहे
हा बघा, हा एक छान आहे बघा.
वारलीवाली डिझाईन पण येणार कॉटनमध्ये.
ऑफिस वेअरसाठी किंवा कॉलेजसाठी तुम्ही एक घेऊ शकता ते बघा. हा पण, हे पण मस्त आहे बघा, वारली पेंटिंग्स आहे. तर हा जर एक ओपन करून दाखवा ना बघ, हा नवीन वाटतंय बघा, मस्त.
हे युनिक आहे, ते एव्हरग्रीन आयटम आहे, कधी पण चालणार डिझाईन आहे ते.
हा मी तुम्हाला दाखवते बघा, फुल याच्यावरती वारली पेंटिंग्स हे केलेलं आहे बघा.
नेकला पण याला एम्ब्रॉयडरी येणार, नेकला एम्ब्रॉयडरीचा टचअप येणार छान.
हे बघा, दोन्ही साईडला, बोथ साईडला हे आहे बघा डिझाईन. ह्या कितीला?
कॉटन फॅब्रिक आहे, 500ला आहे, प्युअर कॉटन आहे, खादी कॉटनमध्ये.
हे पण 500 रुपयाला कॉटनमध्ये बघा. आणि जर बाहेर घ्यायला गेलं तर कधी किंमत कधी किती पडतील?
हे 700, 750, 800पर्यंत विकतात कॉटन कॉटेजमध्ये.
ओके, बघा 750 तुम्हाला 500मध्ये भेटतंय बघा, फुल प्रिंट केलेलं.
हे एक नवीन पॅटर्न आहे कॉलर नेकमध्ये,
हे बघा कॉलर नेकमध्ये. हा हा पण छान आहे. ह्यामध्ये किती कलर भेटतील?
प्लेनमध्ये. याच्यामध्ये कलर भेटतील, याच्यामध्ये 4-5 तरी कलर भेटणार तुम्हाला
ओके, म्हणजे हा फुल असा चायनीज कॉलरमध्ये आहे आणि बटन्स आहेत बघा.
चायनीज कॉलरमध्ये. याच्यामध्ये अजून एक पॅटर्न येणार तुला चायनीज कॉलरमध्ये, याच्यात पण कलर भेटणार.
आणि इथे हे बघा हँडला पण हे आहे फोल्ड केलेलं बटन.
हा एक पॅटर्न येणार त्याच्यामध्ये चायनीज कॉलरमध्ये, प्लेनमध्ये,
ओके, बघा चायनीज कॉलरमध्ये हा एक पॅटर्न आहे. कलर पण बघा खूप छान आहे.
प्लेनमध्ये हा.
आणि असे नाही की डार्क बिर्क कलर असे नाहीत, एकदम हा खूप छान छान कलर आहे बघा.
ह्यात भरपूर सारे कलर भेटणार. कलर ऑप्शन आपल्याकडे खूप आहे याच्यामध्ये. हे बघ,
ग्रे सुद्धा आहे. हे बघा ह्यामध्ये पण खूप सारे कलर्स आहेत.
कलर ऑप्शन आपल्याकडे भरपूर आहे याच्यामध्ये.
वा बघा हा पिंक पण कलर आहे.
एवढे कलर आपल्याकडे त्याच्यामध्ये प्लेनमध्ये.
असा सेम पॅटर्न मम्मी एक घेऊन गेले माझी सेम मध्ये. आणि आम्ही इथून माझी मम्मी काय घ्यायची असेल तर इथूनच घेते दादाकडनं. बघा. आणि व्हरायटी पण खूप आहे बघा, एकाच पॅटर्नचे खूप सारे कलर सुद्धा आहेत आणि वेगवेगळे सुद्धा आहे.
हे पण एक डिझाईन चांगली आहे, रनिंग चालली आता.
ओके, हा एक आहे.
आधी पण आहे रनिंगच होती म्हणजे, आता पण रनिंगच चालली आहे डिझाईन.
ओके, हे बघा वा, हा पण पॅटर्न छान आहे बघा.
हे खूप रनिंग आहे, एकदम फास्ट पॅटर्न आहे, सोबरमध्ये एकदम भारी पॅटर्न आहे एकदम.
हा कितीला बोलला? हा जो पॅटर्न दाखवला तो आहे 700 रुपयाला. हा बघा, आणि खूप पॉश एकदम बघा, एकदम पॉशमध्ये आहे.
झिगझॅगमध्ये मल कॉटन, मल कॉटन, मल कॉटन.
कोणता कपडा हा? मल कॉटनचा कपडा आहे. बॅकला दाखव ना, प्लेन बॅक आहे बघा, खूप छान वाटतंय बघा.
बॅक प्लेन येणार त्याला पूर्ण.
हे बघा साईडला, खालच्या साईडला पण आहे बघा.
नेकला फ्रिल येतो खालती, हा खालती खालती हे नेकला एम्ब्रॉयडरी आहे, दामनला फ्रिल आहे त्याच्यामध्ये.
ओके, हे बघा, हे खालच्या साईडला अशी डिझाईन आहे आणि नेकला एम्ब्रॉयडरी केली आहे बघा. ह्यामध्ये किती आहेत?
हे सिंगल कलर बनतो त्याच्यामध्ये.
सिंगल कलर आहे. ओके
ते पण सिंगल कलरच बनतो आपल्याकडे. पण एक आहे ए लाईनमध्ये, A line pattern.
okay, A line pattern आहे.
याच्यात पण तुम्हाला वेगवेगळ्या प्रिंट भेटणार.
वा वा बघा.
साईड पॉकेट आहे त्याच्यामध्ये,
ओके, दोन साईड पॉकेट्स आहे त्याला आणि पॅटर्न बघा,
फ्रंट कट येणार प्लस.
Front cut. Okay, हा जो बघतायत ना तो फ्रंट कटमध्ये आहे.
हा तुझ्या हाताला तिकडे ओपन येणार. त्यातमध्ये पण तुला प्रिंट भेटणार त्याच्यामध्ये, असं वेगवेगळ्या प्रिंट,
बघा. आणि ह्यामध्ये पण प्रिंट्स अवेलेबल आहेत. हे बघा, हा एक पॅटर्न आला, हा एक पॅटर्न आला, हा एक पॅटर्न आहे.
प्रिंट्स आहेत फक्त वेगवेगळ्या.
ओके, म्हणजे एका पॅटर्नचे बघा किती प्रिंट्स आहेत, वेगवेगळे आहेत. म्हणजे सेम ठेवण्याचा प्रयत्न नाही, वेगवेगळे पॅटर्न्स ठेवलेले आहेत प्रिंटचे. वा, सेम प्राईसला ना हे?
त्यामध्ये तुला कलर ऑप्शन पण आहे त्याच्यामध्ये. नाही, हे 700 आहे.
ओके, हे 700 रुपयाला आहे.
हो, कॉटन, प्युअर कॉटन आहे. तसंच एक्स्ट्रा कपडा वगैरे जास्त जातो ना त्याच्यामध्ये कॉटनमध्ये.
ओके, हां हां, हे जे बघतायत ते 700 रुपयाला.
फुल ड्रेस,
तर आता हा एक ड्रेस कुर्ती पॅटर्नमध्ये आलेला आहे. हा कोणता आहे?
हे ड्रेसमध्ये आहे, फुल ड्रेस, Leheriya pattern, Leheriya Leheriya.
ड्रेसमध्ये आहेत. Okay, area pattern. Okay, aerial pattern. Okay, तर हा जो बघताय तो आहे एरियल पॅटर्नमध्ये आहे. ओके, ह्याची काय रेंज आहे दादा?
हे 1400 पर्यंत.
1400.
हो,
ओके, हा 1400चा आहे. आणि बघा कपडा पण एकदम छान आहे.
हे आधी महाग होतं, आता आपल्याला कमीमध्ये आलं आहे.
ओके, हां, हे आता कमीमध्ये आहे, याचं खूप छान आहे बघा, कपडा पण एकदम भारी आहे.
रेट आपण कमी केले त्याचे. छान आहे.
हा बघा, हा एक पॅटर्न.
हे 1600 पर्यंत आहे.
हा जो बघताय तो आहे 1600ला. हा कोणता पॅटर्न आहे?
हे विचित्र फॅब्रिकमध्ये आहे.
विचित्र फॅब्रिक आहे बघा, म्हणजे हँडला बॅक साईडला पण डिझाईन आहे हँडला पण.
स्लीव्हला पण खूप हँड हेवी लुकमध्ये येणार. दुपट्टा पण त्याचा पूर्ण हेवी दुपट्टा येतो तुम्हाला.
ओके, दुपट्टा पण आहे बघा.
पॅन्ट सेम कलर कॉन्ट्रास्टमध्ये.
ओके, सेम कलर आहे, दुपट्ट्याचा कलर वेगळा आहे. हा कितीला बोलला?
कुठला? तो 1600 पर्यंत.
हा वाला 1600 रुपयाला हा, आणि हा 1400 रुपये.
हा पण एक छान पॅटर्न आहे,
वा वा, बघा हा पण एक आहे.
छान पॅटर्न आहे.
ओके, हा पण छान आहे बघा.
हळदी वगैरेसाठी छान पीस आहे.
हा,
आणि याचा पण दुपट्टा फुल हेवीमध्ये दुपट्टा आहे,
हे बघा, काहीतरी वेगळं आहे, म्हणजे हळदीसाठी पण तुम्ही घेऊ शकता, भारी आहे एकदम. म्हणजे ते पिवळं पिवळं घालण्यापेक्षा काहीतरी डिझाईन पॅटर्न पण हे होतं त्याचा.
फुल हेवी लुक मध्ये दुपट्टा येणार मस्त.
वाव, हे बघा
फुल दुपट्टा.
पूर्ण भरलेलं आहे बघा. हा किती बोलला?
कुठलाही आपण 1600 पर्यंत
हा पण 1600 रुपयाला आहे. मी इथे प्राईस वरती लिहितो का किती प्राईस असेल ते पण लिहितो. हा आहे 1600 रुपयाला बघताय तो.
बघा.
वा, हा पण कलर छान आहे.
हा 1800पर्यंत आहे.
हा आहे 1800 रुपयाला.
नवीन पॅटर्न आहे, नवीन टिश्यू पेपरमध्ये चालले.
ओके, नवीन पॅटर्न आहे. Tissue paper. Okay, tissue paper.
tissue fabric आहे.
होय, टिश्यू फॅब्रिक आहे. बघा दुपट्टा बघायचा.
दुपट्टा नेटमध्ये पूर्ण हेवी लुक येणार, बॉर्डर
ओके, नेटमध्ये आहे दुपट्टा आणि हेवी लुकमध्ये बघा.
मस्त आहे. दाखवा, हा लुक दाखवा.
हे बघा.
लग्न पार्टीसाठी वगैरे वेअर करताय.
ऑफिससाठी काय फंक्शन असतील किंवा फॅमिलीचे कोणते फंक्शन असतील त्यासाठी छान आहे बघा. एकदम हेवी लुकमध्ये आहे.
लग्न पार्टीसाठी
हा बघा, हा पण छान आहे. कलरच भारी वाटतो बघा. आणि बॉर्डर आहे ते बघा.
पूर्ण स्टोन आहे.
याला काय बोलतात?
कोणतं ते स्टोन आहेत सगळे.
स्टोन आहेत. ओके, हे जाणार नाहीत ना दादा?
याच्या पण दुपट्टा फुल आहे. नाही नाही, निघणार नाही.
ओके, हे नाही निघणार.
याचा पण दुपट्टा फुल आहे.
ओके, दुपट्टा पण बघायचा. वाव, छान आहे बघा. बॅकला पेन आहे, प्लेन आहे पूर्ण आणि ही पुढे डिझाईन आहे बघा. हाताला सुद्धा वर्क केलेलं आहे. हा किती?
कोणता? हा हो,
1800. हा 1800ला आहे. प्राईस बघू नका तुम्ही, क्वालिटी बघा कपड्याची आणि डिझाईन पण खूप छान छान आहे ते बघा. आणि खूप सारा स्टॉक आहे बघा त्याच्यामध्ये. आणि वरती पण लावलेले आहेत वेगवेगळे पॅटर्न्स. जसे घेणार तशी प्राईस रेंज वाढत जाणार, एवढं लक्षात ठेवा.
हा पीस मस्त पीस आहे.
हा एक पीस आहे रेडमध्ये बघा. वा बघा, सेम पॅटर्न आहे ना हा?
नाही, वेगळा पॅटर्न आहे.
ओके, हा वेगळ्यामध्ये आहे.
एम्ब्रॉयडरी वेगळी येणार त्याच्यामध्ये.
ओके, ह्यामध्ये हा जो पॅटर्न बघतोय त्यात एम्ब्रॉयडरी वेगळी येणार आहे. छान कलर्स आहेत बघा. वा वा, हा पण एक कलर मस्त आहे.
2100 पर्यंत आहे.
हा कलर ट्रेंडिंगमध्ये आहेत ना आता ते.
हो, ह्याच्यात कलर पण भेटेल.
हा पण कलर हा वा, ह्याच्यात पण कलर आहेत. ओके, म्हणजे हा हे दुपट्टा आहे ना आता?
एक कलर.
हा दुपट्टा आहे, हा बांधणीमध्ये दुपट्टा आहे बघा.
हो, दुपट्टा बांधणीमध्ये आहे दुपट्टा.
कॉम्बिनेशन पण वेगळं आहे, मस्त आहे.
त्याच्यात हा एक कलर येणार तुला.
ओके, ह्या पॅटर्नमध्ये हा एक कलर आहे बघा.
छान कलर आहे. बघा, आपण एक मस्त दुपट्टा आहे.
हा त्याचा दुपट्टा बघा, हे बघा फुल भरलेला आहे बघा डिझाईन मध्ये. हा किती बोलला?
कोणता? हा 2100 पर्यंत आहे.
2100 रुपयाला आहे हा कुर्ता.
तर दुपट्टा फुल हेवी दुपट्टा येणार,
ओके, दुपट्टा पण आहे त्याचा, बघा भारी एकदम.
एम्ब्रॉयडरी वरती येणार.
आता हा एक पॅटर्न आहे बघा ग्रीन मध्ये, वा हा पण खूप छान आहे बघा.
पीस
मागून दाखवतो बघा, लुक बघा एकदा.
सुंदर पीस आहे.
त्याचा दुपट्टा पण एकदम छान आहे बघा.
दुपट्टा पण याचा हेवी आहे आणि ड्रेस पण पूर्ण हेवी आहे.
ओके बघा, क्वालिटी पण कपड्याची छान आहे बघा. हे बघा, हा किती बोलला?
कोणता? हा पण 2000 पर्यंत, 2000 पर्यंत.
किती? 2000 रुपयाला हा ड्रेस आहे बघा. आणि पूर्ण हेवी लुकमध्ये आहे बघा, डिझाईन पण खूप छान आहे.
पण एक येणार बघा, हे पण 1900 पर्यंत येणार.
हा आहे 1900 रुपयाचा बघा. हा एक कलर डिझाईन दाखवतो खालून बघा. ही बॉटमला आहे पूर्ण डिझाईन आणि इथे हे बघा, हे बघा.
स्लीव्हजला पण येणार त्याच्या डिझाईन, पॅन्टला पण त्याच्या डिझाईन येणार.
ओके, वा, हे बघा पॅन्टला सुद्धा डिझाईन आहे.
आणि दुपट्टा पण पूर्ण हेवी येणार त्याचा.
म्हणजे तू दाखवतोय ते म्हणजे दुपट्टे वेगळे हाय क्वालिटीचे असे दाखवतो, एकदम भारी आहे ते बघा.
हो, याच्यामध्ये हे सगळं डिजिटलमध्येच येणार.
म्हणजे नॉर्मल प्रिंट नाही एकदम, हे बघा छान आहे एकदम. हा
कपडा पण चांगला येणार त्याचा, फुल हेवी लुकमध्ये येणार.
प्रत्येक कुर्ता म्हणजे ड्रेस आहेत ना त्याच्यावरती जे हे आहेत ना म्हणजे दुपट्टा, त्याची डिझाईन्स वेगवेगळे आहेत बघा. हा बघा, हा एक पॅटर्न आहे पिंकमध्ये.
त्यात कलर भेटेल, मोरपिशी कलर एक भेटेल, येल्लो कलर भेटेल याच्यामध्ये पण.
ओके, यामध्ये पण कलर भेटेल.
हे हँडवर्कमध्ये
ओके, मोर पीस कलर आहे, येलो कलर. ओके, हे हँडवर्क केलेलं आहे बघा.
वर्क काम जास्त केलेलं आहे.
आणि हा याचा दुपट्टा आहे बघा.
दुपट्टा पण फुल मोठा आहे.
चालेल. हा जो पॅटर्न दादाने दाखवला ना यामध्ये आपल्याला 3 कलर आहेत.
त्यामध्ये हा एक कलर येणार आहे,
हा एक पहिला पिंक आहे, हा मोरपीस कलर आहे, सेम आहे बघा.
हा एक
आणि हा एक आहे बघा येलो कलर आहे. हळदी असेल कोणाची तर हा खूप छान आहे.
पॅटर्न भेटेल वगैरे बेसवरती पण बघ याच्यामध्ये एका सेम पॅटर्न एक डिझाईन येणार.
ओके, हा वाला.
हा ते सेम याच्यामध्ये येणार.
ओके, हा जो पॅटर्न बघतायत ना त्यामध्ये हा डिझाईन आहे.
त्यात एक वेगळी डिझाईन भेटणार तुला. बाकी कलर्स वगैरे भेटतील सगळ्यांमध्ये. हे पण एक चांगली वर्क डिझाईन हेवीमध्ये, मस्त डिझाईन भेटतील.
ओके, हे बघा हा एक हेवीमध्ये आहे. हा कितीला?
पण ते 1700-1800 पर्यंत साईज भेटेल, साईज अवेलेबल सगळे आपल्याकडे.
आणि साईज सर्व भेटतील ना आपल्याकडे?
बाकी मॅनिक्युनचे ड्रेस दाखव, मॅनिक्युनचे सगळे आहेत.
हां,
हा वन पीस दाखव. हा एक मस्त वन पीस आहे. तीन कलर, हा त्याच्यामध्ये तीन कलर आहे.
हा वाला. तर मित्रांनो, आता इथे एक डिस्प्लेला लावलाय तो आहे वन पीस पॅटर्नमध्ये. हा बघा, हा एक कलर आहे, पिंकमध्ये आहे. आणि हा ओके, हे बघा, हा एक पॅटर्न आहे, छान आहे.
वाईन कलर भेटेल, एक ब्लू कलर भेटेल बघ.
आणि इथे अजून एक आहे, हे सेम पॅटर्न आहे.
हा सेम पॅटर्न कलर आहे त्याच्यामध्ये.
ओके, कलर ऑप्शन सुद्धा आहेत आपल्याला इथे.
वन पीसमध्ये वाईन कलर आहे, ब्लू कलर आहे.
ओके, हा पण कलर खूप छान वाटतो बघा. तर मित्रांनो, आता दुकानाच्या बाहेर जो डिस्प्ले लावला ना ते सर्व दाखवतोय. हा तुम्हाला दाखवलेला पॅटर्न बघा, सर्व डिस्प्लेला लावलेला आणि खूप छान छान कलर्स आहेत. हे बघा, हा जो तुम्हाला पिंक अँड पोपटी दाखवला आहे, कलर कॉम्बिनेशन बघा, एकदम छान वाटतं बघा. आपण पुढे होऊया. हा एक पॅटर्न आहे, हे बघा, या साईडला एक आहे कलर ब्ल्यू कलरमध्ये आहे आणि याची जी दुपट्टा आहे ना तो सुद्धा बघा. आणि इथे त्या साईडला आला तर हा एक आहे बांधणी पॅटर्न, त्याची ओढणी आहे. आणि इथे हा नॉर्मल आहे. हा एक आहे, इथे एक कलर आहे ब्लॅक कलर मध्ये आहे, पण खूप छान आहे. हा कितीला जाता?
1400 पर्यंत.
1400 रुपयाला आहे. आणि नेटमध्ये आहे ना हा, नेटमध्ये आहे बघा, जवळून दाखवा ना.
नवीन फॅब्रिक आला मार्केटमध्ये आता.
ओके, हा नवीन फॅब्रिक आला, नेटमध्ये आहे बघा.
कुर्तीचे कुर्तीमध्ये पण छान आहे, चिकन वर्कमध्ये बघा,
ओके, या साईडला ना इथे जे बघतायत ना हे सर्व चिकनमध्ये आहेत, चिकनकारी पॅटर्नमध्ये आहेत. हे कितीला, यांची काय रेंज आहे?
ते 800 पर्यंत हँडवर्कमध्ये.
ओके, हे जे दाखवत आहेत ते आहेत 800 रुपयाला, हँडवर्क केलेलं आहे सर्व.
हे बांधणीमध्ये पण आहे, त्यात पण एक कलर भेटणार.
ओके, हा एक कलर आहे बघा, 600 रुपयाला.
तो कमीच आहे, 600 रुपयाचा आहे बांधणी.
ओके, बांधणीचा बघताय तो 600 रुपयाला.
हा, आणि तो लास्ट वाला तो 700 रुपयाचा आहे, क्रीमवाला.
ओके, हे जे पॅटर्न बघताय ते 500 ते 600 मध्ये. कोणता हा?
हा,
ओके, हा जो क्रीम कलर बघताय तो आहे 700 रुपयाला बघा.
बाकी सगळे 500 600 वाले.
ओके, बाकीचे जे सर्व आहेत ते 500-600 वाले. ओके, आता हे दादाने दाखवा पॅन्टमध्ये. हे काय आहे? लेगिन्समध्ये पॅन्ट आहे.
हे पॅन्ट आहे, पॅन्ट टोको पॅन्ट, स्ट्रेचेबल मटेरियलमध्ये छान पॅन्ट.
ओके, टोको पॅन्ट आहे बघा, स्ट्रेचेबल आहे. ही कितीला?
ही आपल्याला 350 डबल एक्सेलपर्यंत, ट्रिपल एक्सेल, 5XL आपल्याला 400पर्यंत.
ओके, 350ला आहे. ओके ओके, वा, हे बघ.
हे फुल स्ट्रेचेबल येणार, इकडे पण स्ट्रेच येणार, इकडे पण स्ट्रेच येणार, पूर्ण पूर्ण स्ट्रेचेबल येणार.
ओके, आणि यामध्ये किती कलर्स आहेत?
याच्यामध्ये सगळे कलर भेटणार तुम्हाला नॉर्मली, सगळेच black, white, red, blue, golden सगळे, ब्लू वगैरे सगळे टोटली कलर भेटणार तुम्हाला.
ओके, सगळे म्हणजे white, black सर्व. ओके, आणि छान आहे बघा, पॅटर्न पण छान आहे.
हे 5XL पर्यंत अवेलेबल आहे आपल्याकडे याच्यामध्ये, आणि सगळे कलर भेटणार, टोटली कलर भेटणार.
ओके
आणि एक बॉटममध्ये एक लायराचं लेगी आपण
ओके
ते माहिती आहे एक आलंय सिस्टीम, तो असा कॅमेरा हलवत राहिला ना.
अँकर लेंथ, फुल लेंथ.
ओके, हे कोणतं बोलला?
हे लायराचं लेगी आहे.
लायक्रा. ओके, लायराचं आहे.
हे तर ब्रँड सगळ्यांना माहितीच असेल, नॉर्मल लेडीज लोक तर वेअर करतात सगळेजण.
ओके, हा हे माहीत असेल लेडीजला.
हे पण 4 वे आहे.
ओके, वाव, हे बघा.
हे मार्केटमध्ये सगळे 499ला विकतात, आपण 350ला विकतो.
ओके ओके, वा.
फुल स्ट्रेचेबल येणार हे पण. हे फुल लेंथ आहे.
ओके, ह्यामध्ये पण साईज भेटून जातील ना?
साईज आहेत म्हणजे जम्बो साईज भेटणार, XXXL पासून पुढे 5XL पर्यंत आणि बाकी XXL पर्यंत एकच साईज येते, कॉमन साईज.
ओके ओके, आणि हा कलर ऑप्शन पण आहे.
त्याच्यामध्ये हे अँकर लेंथ येते.
आणि हे बघा, हे पण आहे व्हाईटमध्ये पण.
ह्यात पण तुम्हाला सगळे कलर्स भेटतात, पूर्ण टोटली कलर आहे त्याच्यामध्ये.
ओके
दाखवतो तुम्हाला कलर चार्ट त्याचा. हे सगळे कलर चार्ट आहे त्याचा.
ओके, कलर शेड पण तुम्हाला दाखवतो.
त्यात सगळे कलर्स तुम्हाला भेटणार.
हे बघा, हे सर्व शेड्स आहेत.
हे सगळे कलर्स आहेत. हे इथपर्यंत लेगीजपर्यंत ते सगळे. बाकी पॅन्ट आहे आणि इकडे प्लाझो आहे.
ओके
बाकी सगळे कलर आहेत कुर्ते. हे सगळे कलर लेगीचे कलर आहेत सगळे.
ओके, हे सर्व कलर ऑप्शन्स आहेत आपल्याकडे बघा.
या ऑर्डरच्या हिशोबाने मागून पण भेटणार आपल्याला, मोठ्या साईजमध्ये, छोट्या साईजमध्ये, अँकल लेंथ, फुल लेंथ सगळं भेटणार आपल्याला.
हां, ओके. आणि जर कोणी ऑर्डर करायचं असेल, डिलिव्हरी द्यायची असेल होते?
होणार ना, जर जास्त क्वांटिटी असेल तर होऊन जाणार ते पण.
ओके ओके, जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर डिलिव्हरीसुद्धा होऊन जाईल. बघा मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मी गेलो होतो नक्षत्र मॉल दादर येथे परी कलेक्शन नावाच्या शॉपमध्ये आणि खूप भारी भारी ड्रेस आपल्याला तिथं पाहायला मिळणार आहे. अगदी 400 रुपयापासून चालू होतात. ते जशी जशी तुम्ही क्वालिटी घेता त्या जसे जसं कपडा घेणार त्यानुसार प्राईस रेंज वाढत जाणार आहे. आणि खूप भारी भारी कपडे आपल्याला लेडीजसाठी खूप भारी भारी तिथे पाहायला मिळाले आहेत. आणि आपण अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन भेटणार आहोत पुढच्या ब्लॉगमध्ये. जर कोणाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन खाली दिलेल्या लाल बटनावरती क्लिक करून सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका Vaibhav Naik vlogs.